शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज गुरुवार 10 जुलै 2025. जायकवाडी धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक होती ती आता कायम आहे. यामुळे जायकवाडी धरण रात्रभर हे झपाट्यानं भरलेलं आहे. जायकवाडीचा पाणीसाठा सध्या किती जमा झालेला आहे, किती क्युसेकने आवक येत आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जायकवाडी संदर्भात अपडेट आपल्याला लवकर मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 10 जुलै 2025 आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 78.40 TMC झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 52.33 TMC एवढा झालेला आहे. म्हणजेच मागील 14 तासात जायकवाडी धरणात 2.5 TMC पाणीसाठा जमा झालेले असल्याची माहिती मिळालेली आहे. तर धरण 2% वधारलेलं आहे. सध्या जायकवाडी धरणात 4580 क्युसेकने आवक जमा होत आहे. काल हीच सायंकाळच्या तुलनेत आवक ही मंदावलेली आहे कालपासून. म्हणजे काल सायंकाळी 57,360 क्युसेकने आवक येत होती. आजच्या आकडेनुसार धरण हे 68.28% भरले असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच दररोजच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.